अमित ठाकरे यांचे जोरदार स्वागत, दिलीप धोत्रे यांच्या प्रचाराचा नारळ फोडला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे केसरी 2024 या जंगी कुस्त्यांचे आयोजन मनसेचे युवा नेते अमित ठाकरे यांच्या उपस्थितीत मंगळवेढा येथील इंग्लिश स्कूल येथे रविवारी करण्यात आला. या कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन समारंभासाठी मनसेचे महाराष्ट्राचे युवा नेते अमित ठाकरे यांचे मंगळवेढा येथील दामाजी चौकामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. 10 जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण यावेळी करण्यात आली. दरम्यान 10 जेसीबी व 100 हलग्यांच्या सहाय्याने अमित ठाकरे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर मनसेचे अधिकृत उमेदवार दिलीप धोत्रे यांच्या प्रचाराचा नारळ देखील फोडला. हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे अधिकृत उमेदवार दिलीप धोत्रे यांनी दामाजी पंतांच्या साक्षीने अमित ठाकरे यांचे स्वागत केले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी अमित ठाकरे यांचे औक्षण करून स्वागत केले. याप्रसंगी सोलापूर व पंढरपूर विभागातील मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते.